विदर्भातील प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रातील भाजप आणि त्यांची पिलावळ मग बोंडे असतील आमचे खासदार राज्यसभेचे किंवा महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे असतील यांनी राहुलजी गांधींच स्टेटमेंट पूर्ण न ऐकता हे जे काही खोटेपणा चालवलं आहे तो समाजाची दिशाभूल आंबेडकरी जनतेची दिशाभूल करणार आहे राहुलजी गांधी यांनी ज्या ज्या वेळेस देशात समानता येईल जातीयता नष्ट होईल त्यावेळेस आरक्षणाची जरूरत राहणार नाही त्यावेळेस आरक्षण खतम केलं जाईल अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट होतं परंतु भाजप हे मूर्खांच्या नंदनवालाच राहते त्यामुळे त्यांनी कुठलाही अभ्यास न करता हे काही हे जे काही राहुल गांधीजींच्या विरुद्ध आ, अभियान चालवलं ते अतिशय चुकीचं आहे समाजात ते निर्माण करण्याचा करणार आहे आपण भाजपनं पणच तपासावं की आपण आरक्षणाच्या किती बाजून आहोत आणि किती विरोधात आहोत हे स्वतः त्यांनी तपासावं राहुल गांधीवर असे आरोप करून आंबेडकरी जनतेची दिशाभूल करू नये